वक्फ जो बोर्ड आहे त्याबद्दल चर्चा, विस्तृत चर्चा झाली. अनेकांनी म्हणजे जवळपास वोटिंग सकाळी 2:45, 3, 3:15 वाजले पहाटेचे. त्यामुळे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी होते, जे खासदार होते, या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं. अत्यंत स्वागतार्ह असं हा जो काय म्हणजे कायदा जो बनवण्यात आला, अत्यंत स्वागतार्ह याच्याकरता आहे की त्या आज बाकी तर सोडूनच द्या, पण ते खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजातले जे बांधव आहेत ते ज्यांचा ते गरीब आहेत आर्थिकदृष्ट्या, सधन नाही आहे, आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. वक्फ बोर्डच्या ज्या जमिनी आहेत त्या लाखो लाखो एकर आहेत, पण आज त्याचं युटिलायझेशन होत नाही. ते युटिलायझेशन हे जे दुर्लक्षित जो मुस्लिम समाज आहे त्यांच्याकरता व्हावं ही त्याच्या ह्या संपूर्ण हा जो कायदा ज्या किंवा ते बदल करण्याचं जे निर्णय घेण्यात आला ते त्याच्यामागची ती भावना आहे. आणि ते आता जसं इतर ठिकाणी ज्या त्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जो कलेक्टर असतो त्याच्या जमिनीचं, जमीन म्हणलं की कलेक्टरचं अंडर सगळं येतं. आणि बऱ्याचशा जमिनी ज्या आहेत त्या शासनाच्या आहेत, प्रायव्हेट तर आहेतच वक्फ बोर्ड, पण शासनाच्या आहेत. ज्या प्रायव्हेट आहेत त्याचासुद्धा न्यायनिवाडा कुठं समजा करायचं झालं त्याच्या अगोदर वक्फ बोर्ड ठरवत होतं. पण वक्फ बोर्ड म्हणजे मग त्याच्यात पार्शालिटी आली किंवा कोण ओळखीचं असेल तरच ते. आता इथं कसं असणार आहे की गव्हर्मेंटचे जे नेमलेले अधिकारी असतील ते त्यात त्याचा न्याय देण्याचं काम करणार आहेत. आणि ज्या काय शासनाच्या जमिनी आहेत ज्या वक्फ बोर्डाकडे आहेत त्यासुद्धा त्याच्यावरती ते काय कोण काढून घेण्याचं भाग ह्याच्यात नाही, पण निश्चितपणे त्या कशा वक्फ बोर्डाकडे कशा आल्या आपल्याला माहिती आहे की त्याच्यात अनेक गैरव्यवहारसुद्धा झालेले आहेत, ते सुद्धा नियमित करण्या म्हणजे नियमित करायला हवे. कारण ताबा म्हणतो ना आपण, एका जमिनीचा ताबा घेतल्यानंतर आपण जातो कोणाकडं, तर शासनाकडेच जातो ना. तिथं फक्त Waqf Board होतं, म्हणजे ते ते म्हणेल ते काय, तसं नाही चालत ना. आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि लोकशाहीमध्ये जे लोक आपण सर्व जेव्हा लोकशाही मान्य करतो तर लोकशाही पद्धतीने होऊ दे ना. आणि त्यात असं वेगळं काय कोणी त्यांच्या जमिनी काढून घेणार आहे असं. आणि मुस्लिम समाजाचे जे काय त्यांचे रीतिरिवाज असतील किंवा मस्जिदीमधलं पूजा अर्चा असेल, ह्याचा काहीही ते मात्र संबंध नाही. तिथले त्यांचे जे धार्मिक धर्मगुरू आहेत, मौलाना असतील, तेच ते बघणार ना. जसं इतर जाती धर्मातले लोक असतात, पुजारी असतात, जसं ते बघतात वेगवेगळ्या जाती धर्मातले, त्याच्यात कुठं कोणाचा हस्तक्षेप नाही. हस्तक्षेप एवढंच आहे, बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलं आहे की वक्फ बोर्डाच्या जमिनी ज्या आहेत त्या परस्पर तिथं प्रायव्हेट बिल्डरला देण्यात आलेल्या आहेत हे आणि त्याचा फायदा ज्या समाजाला व्हायला पाहिजे तर झाला नाही. तर होणं गरजेचं आहे याकरता.